राज्यभरात ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. विशेषतः सांगली जिल्ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असताना राष्ट्र विकास सेना पार्टीने एक वेगळा निर्णय घेतलाय. या पक्षाने जाहीर केलं आहे की हद्दपार आणि मोका अंतर्गत कारवाई झालेले तसेच सध्या अंडर ट्रायल असलेले गुन्हेगार, जे गुन्हेगारी सोडून नवजीवन जगू इच्छितात, अशा व्यक्तींना उमेदवारी देण्यात येणार आहे. पक्षाचं म्हणणं आहे की समाजातील अनेक गुन्हेगार सुधारायची इच्छा बाळगतात, पण त्यांना योग्य व्यासपीठ मिळत नाही. राष्ट्र विकास सेनेच्या माध्यमातून अशांना सुधारण्याची आणि समाजकारणात सहभागी होण्याची संधी मिळेल. तसेच शहीद परिवारातील व्यक्ती, तृतीयपंथी, सामाजिक कार्यकर्ते आणि पक्षातील इतर पदाधिकारी यांनाही आगामी निवडणुकांमध्ये उमेदवारी देण्यात येईल, असं पक्षाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं. राष्ट्र विकास सेना पार्टीने मोका व हद्दपार गुन्हेगार तसेच वरील सर्व इच्छुक व्यक्तींना आवाहन केलं आहे की त्यांनी पक्षाशी संपर्क साधून या उपक्रमात सहभागी व्हावं.
आज महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणातून जर बघितलं तर गुन्हेगारांना मोका अंतर्गत तो गुन्हेगार असेल किंवा हद्दपारीत जर गुन्हेगार असेल तर असे गुन्हेगार हे प्रोफेशनलच कायम सगळे असतात असं काय नसते. तर काही लोक आपल्या अपघातानं गुन्हेगार झालेले असतात, तर काही लोकांना राजकीय लोक स्वतः गुन्हेगार घडवतात. तर ह्या लोकांनी कुठंतरी सुधारावं, समाजामध्ये त्यांची काहीतरी चांगली इमेज व्हावी यासाठी आम्ही त्यांना उमेदवारी देत आहोत. त्याचप्रमाणे पोलीस जे आहेत ह्या गुन्हेगारांना मारून त्यांची धीड काढत असतात कायम आणि त्यांचा अधिक अधिक अपमान करून त्यांना अधिक गुन्हेगारीच प्रवृत्त करतात. तर हे सगळं थांबावं या उद्देशानं राष्ट्रविकास सेनेने या गुन्हेगारांना सुधारण्यासाठी, समाजात शांतता नांदावी या उद्देशानं राष्ट्रविकास सेना उमेदवारी आपली जाहीर करणार आहे या लोकांसाठी. आम्ही राष्ट्रविकास सेनेच्या वतीने होणाऱ्या निवडणुकामध्ये जे हद्दपार झालेले आहेत, मोका अंतर्गत ज्यांच्यावर कारवाई झालेली आहे, अशा लोकांच्यासाठी राष्ट्रविकास सेनेच्या वतीने उमेदवारी जाहीर करतो. त्याचप्रमाणे शहीद कुटुंब या कुटुंबातील एक व्यक्ती तसेच सामाजिक कार्यकर्ते व इतर जे आमचे पदाधिकारी आहेत यांना यातून आम्ही उमेदवारी जाहीर करणार आहोत. यापैकी सध्या नगरपालिका जयसिंगपूर या ठिकाणचे वॉर्ड नंबर 3, वॉर्ड नंबर 9, ward number 10 आणि वॉर्ड नंबर 13 मधील उमेदवारांना आम्ही आमचे उमेदवार आम्ही जाहीर करणार आहोत. त्याचप्रमाणे सांगलीमध्ये होणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये ward number 10, ward number 3, ward number 8, ward number 16, ward number 18, 20 व 19 यामध्ये आमचे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे विविध ते महापालिका, नगरपालिका यामध्ये सुद्धा आमचे उमेदवार आम्ही महाराष्ट्रात उभे करतो.
जे हद्दपार आहेत किंवा ज्यांच्यावर कारवाई झालेली आहे किंवा ते आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहेत, असे जे गुन्हेगार आहेत त्यांना तुम्ही म्हणताय की आम्ही त्यांना उमेदवारी दिल्यानंतर ते सुधारतील. पण मी म्हणतो की राजकारणातच त्यांना घेतल्यावर ते सुधारतील का? का त्यांना दुसरा कुठला पर्याय नाही आहे का?
यामध्ये आता तुम्हाला सांगायचं, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे असं आहे की पहिल्यांदा युवकांना बिघडण्याचं काम हे राजकीय लोक करत असतात, कारण त्यांच्या स्वार्थापोटी. हेच लोक त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणा किंवा इलेक्शनच्या दरम्यान म्हणा, जे आपले प्रतिस्पर्धी ज्यांना जे आपल्याला टफ जातील असे लोक आहेत, अशा लोकांना ही लोक छू घालून अंगावर भांडणं गुन्हेगारी करायला लावायचं आणि आपण स्वतः पांढऱ्या कपड्यामध्ये स्थिर राहायचं. त्यामुळे ह्या लोकांच्यावर, ह्या तरुणांच्यावर, बेरोजगार तरुण असतात ते, यांच्यावर गुन्हे दाखल होतात. आणि त्यामुळं काय तर 1, 2, 3 असे करत शेवटी पोलिसांचा एक 3 गुन्हे दाखल झाले की लगेच हद्दपारीचा विषय असतो त्यांचा, असे करून त्यांना हद्दपार केलं जातं. मग एकदा त्याच्यावर गुन्हेगारीचा शिक्का पडला की हे लोक हत्यार म्हणून त्याचा वापर करतात, तर हे लोक जे हत्यार म्हणून वापर करायला तर ह्यांचं हे हत्यार आम्हाला बंद करायचं आहे. आम्हाला ह्या बिघडलेल्या तरुणांना समाजासाठी काहीतरी करण्याची त्यांची इच्छा जी असते त्याला आम्हाला खतपाणी घालून त्यांना समाजामध्ये आम्हाला स्टँड करायचं आहे. सामाजिक शांतता आम्हाला या ठिकाणी पाहिजे.